नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. बघा, गुड मॉर्निंग तुम्हाला मित्रांनो. आजचा ब्लॉग आहे बघा, आजचा ब्लॉग बनत आहे बघा, आरोग्याचा ब्लॉग आहे मित्रांनो. आरोग्य म्हणजे ज्याचे गुडघे दुखतात, हे गुडघे दुखतात, हे गुडघे दुखतात, त्याला चालता येत नाही, खूप त्रास होते. हे मणका, हे मणकेचा आजार आणि हे गुटखा, हे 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 दुखते, काय म्हणते ह्याला, हे हे कोपरं, हे कोपरं. त्याच्यानंतर कोणाची इथं गॅप असेल मणक्यामध्ये आणि इथं गॅप असेल, त्याच्यासाठी मी हे ब्लॉग बनवत आहोत. आणि इथं कंबर दुखत असेल, लोकांना खूप त्रास होते, कोणाला काही गुडघ्यामुळे त्रास होते, कोणाला चालता येत नाही, कोणाला बसतासुद्धा येत नाही गुडघ्याच्या त्रासामुळं. तर मी मित्रांनो बघा, दवाखान्यामध्ये तुम्हाला लाखो रुपये लागतात दवाखान्यामध्ये जायला, तुम्हाला घरच्या घरी मी उपाय दाखवत आहे. बघा बघा, गुडघेदुखी, अंगदुखी आणि कंबरदुखी आणि कोपरदुखी ह्याच्या सर्वावर उपाय मी सांगतो. मणक्याचा आजार असेल तर काय करायचं आहे ते सांगतो बघा मित्रांनो. आता हे मी काय केलं, रात्री जे आहे ना, काय याच्यामध्ये भेंडी घेतलेली आहे बघा. हे बघा भेंडी, हे बघा पाहू शकता या ठिकाणी भेंडी आहे. तिथं भेंडी मी 4 कापलेले आहेत, रात्री मी कापून घेतलेले आहे, कापून 1 कप पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता ह्याचा जो अर्क आहे, ह्याचा अर्क हे बघा, हे जे भेंडी आहे, हे जे मी आहे ना 4 5 4 3 भेंडी कापलेले आहेत, असे बारीक बारीक एवढे एवढे तुकडे केलेले आहेत. तुकडे करून 1 कप पाण्यामध्ये रात्री मी टाकलेले आहेत, रात्री 7 वाजता. रात्रभर हे भिजू घालायचं, नंतर न जेवण करता सकाळी सकाळी 7 वाजता किंवा 6 वाजता हे फक्त याचं जे हे असं हे पाणी पिऊ शकता. पाणी पिल्यानंतर आहे कमीत कमी हे रोज तुम्ही आहे ना प्रयोग करा, 8-15 दिवस करा. म्हणजे प्रयोग केल्यानंतर आहे ना तुमचे अंगदुखी, गुडघेदुखी हे सर्व निघून जातात आणि कमी होतात. तर आता हे बघा पाणी आहे, बघा ह्याच्यामध्ये भेंडी आहे बघा, असे म्हणजे एवढे एवढे तुकडे करा, हे बघा असे अर्क येते त्याला तयार. हे बघा, हे बघा याला असं अर्क यायला लागले. मग असं हे जे याच्यामध्ये जे रस असते हे निघून जाते बघा. हे बघा हे आज भेंडी काढलं ना असं याचे जे रस असते ते पियायचं असते. हे बघा, हे बघा असं तार बनलेले आहे का याची जे सर्व मग हे पियायचं. आता मी पितो बघा मित्रांनो.
मित्रांनो, आता मी पिलेले आहे. तरी बघा मित्रांनो, असं रोज तुम्ही आहे ना जेवण न करता एक कप पाण्यामध्ये असे भेंडी 4-4 तुकडे करा. मग आता हे तुम्ही आता एक तास काय जेवू नका हे पिल्यानंतर. आता मी पिलेले आहे, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, आता 10-11ला जेवलं तरी चालेल, आता 11च्या दरम्यान. म्हणजे कसं ते सर्व ते पचल्या जाते. म्हणजे तुम्ही एक 8-15 दिवस करा, 15 दिवस केल्यानंतर कमी होऊन जाते. आणि मित्रांनो, दुसरे जे उपाय, ज्याचे केस गेलेले असतील काय तर काय करायचं, केस ज्याचे गेले असतील त्याला टक्कल पडला असेल त्याच्यासाठी बी त्याच्यामध्ये आहे उपाय, ते पण मी सांगणार आहे. बघा, काली काय सकाळी सकाळी 6 वाजता काय करा तुम्ही, अशी उशी घ्या, उशी घेऊन अशी उशी घ्यायचं, ही उशी आहे, ही अशी एक उशी घ्यायचं. उशी घेऊन जे आहे ना असं खाली ह्या उशीवर जे डोकं ठेवायचं, असं खाली खाली डोकं वर पाय करायचं भीतीला, भीतीच्या सायानं असं करा. म्हणजे तुम्ही काय करा, ही अशी उशी ठेवायची, ह्याच्यावर डोकं ठेवायचं, वर पाय करायचं. वर पाय केल्यानंतर जे आहे ना मग तुमच्या इच्छेनुसार करा. म्हणजे कधी समजा 20 सेकंद, 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद असं वाढत वाढत करा. म्हणजे कसं रिस्क असते ना, तर तुम्ही घाईघाईने करसाल मग मान पण त्रास होणार नाही, याची काळजी घ्या. मग तुम्ही सुरुवातीला 15 सेकंद घ्या, 10 सेकंद घ्या, 20, 25, 30, 50 सेकंद, 1 मिनिटापर्यंत असं करत राहा. मग त्याच्यामुळं काय होते, तुमचं जे ज्यांची डोक्यावर जे केस गेलेले आहेत ते येऊ शकतात. आता बरेच लोक क्रीम लावतात का हे काही शॅम्पू लावतात केस येण्यासाठी, पण तसं काय नसते. हे तुम्ही फुकट उपाय आहे, तुम्ही घरच्या घरी करून बघा. आणि मित्रांनो बघा, ज्याचे अंगदुखी, गुडघेदुखी, मणकेचा आजार आहे तर खूप त्रासलेले आहे, तुम्ही हे भेंडीचा जे आहे ना प्रयोग मी केलेला आहे. संध्याकाळी 7-8 वाजता 3 ते 4 भेंडी कापा, एवढे एवढे तुकडे करा, एवढे एवढे पाय एवढे जरी तुकडे केले तरी बस झालं. हा बघा, एवढे एवढे असे तुकडे करा, एवढे तुकडे करा. तुकडे करून मग तुम्ही त्याचा रोज 8 दिवस थोडं त्याचे जे चिकटपणा जे असते ना, प्यायला थोडं वेगळंच लागते. तरी डोळे झाकून पिऊन टाकून द्या, म्हणजे तुमचं कमी होऊन जाईल. तर मित्रांनो बघा, हा आजचा आयुर्वेदिक ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. लाईक करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पैसे नाहीत. आणि तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत आमचा ब्लॉग किंवा तुमचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुम्ही जर सबस्क्राईब केले की मग डायरेक्ट आमचे जे माझ्या ब्लॉगचा लिंक जे आहे ना तुमच्या मोबाईलवर येऊ शकते. फक्त मोबाईलवर असं टच करायचं केलं की मग ते ओपन होऊ शकते. चला मित्रांनो, मन्ने तो किया, अभी धन्य भी करा थारी आरती देखो, मन्ने अभी टाइम हो गया है. धन्नो, अरे मन्ने ब्लॉक हो गया, धन्नो आया हो ना, ओ थारी आरती देखो थारा दमनी के. तर मित्रांनो थोडीशी छोटीशी कॉमेडी केलेली आहे मित्रांनो. बघा, लाईक करा. ओके बाय, असेच नवीन नवीन ब्लॉग, बाय.